शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे समाजकार्य प्रत्येकाने करावे, ॲडव्होकेट सुनील कदम यांचे उद्गार. आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून थोर समाजसेवक श्री भालचंद्र पाटील यांनी कैलासवासी कमलाबाई पाटील या आपल्या आईच्या स्मरणार्थ प्रकट महाराष्ट्र यांनी आयोजित केलेल्या Shrimati Kamala Mehta Dadar school of blind या अंध विद्यालयातील दोनशे अंध मुलींना एक वेळच्या जेवणाचे वाटप केले. अशा समाज उपयोगी संस्थांमध्ये होतकरू दानशूरांनी अंधारातून प्रकाशाकडे नेणारे समाजकार्य करावे, म्हणजेच खऱ्या अर्थाने गरजूंना मदत होईल, असे उद्गार प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सुनील सुमती चंद्रकांत कदम यांनी मार्गदर्शन करताना काढले. Shrimati Kamala Mehta Dadar school blind या अंध मुलींच्या शाळेतील शिक्षकांशी संवाद साधला असता या मुलींना शिक्षण देणाऱ्या शिक्षिका सुद्धा अंध आहेत. त्यात कला, संगीत, शारीरिक शिक्षण आणि अभिनय असे सर्व विषयांचे शिक्षण येथे दिले जाते, असेही त्यांनी सांगितले. अंध असूनही सर्व मुलींमध्ये शिस्तीचे दर्शन झाले. जेवायला सुद्धा प्रत्येक टेबलावर एक एक शिक्षिका बसते आणि अन्न हे पूर्णब्रह्म कसे आहे हे दाखवून दिले जाते. या शिस्तप्रिय अंध विद्यार्थिनींची उपस्थितींनी खूप वाहवा केली. समाजात ही संस्था फारच उल्लेखनीय काम करीत असल्यामुळे प्रकट महाराष्ट्राच्या वतीने या स्कूलला जीवनरक्षक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार संपादक दत्ताराम दळवी यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यावेळी स्कूलच्या मुख्याध्यापिका तन्वी महाडदळकर यांनी स्कूलच्या विद्यार्थ्यांना सर्वगुण संपन्न करण्यासाठी आणि समाजात अभिमानाने कसे जगायचे याचे धडे देण्याचे काम आमचे सर्व शिक्षक करीत असतात, अशा अनेक कार्यांची विस्तृत माहिती देऊन सर्व उपस्थित पाहुण्यांचे आभार मानले. या स्कूलची परंपरा आणि डोळसपणाची माहिती देऊन आमच्या स्कूलमध्ये एस एस सी पर्यंतच्या विद्यार्थिनींना प्रवेश दिला जातो असेही सांगितले. आमच्या बऱ्याच विद्यार्थिनी मोठमोठ्या पदावर काम करीत आहेत, असेही संचालिका वर्षा जाधव यांनी सांगितले. यावेळी सोनाली जोशी, श्रद्धा कदम, अलका कांबळे, लीला सिंग, उमा राजपूत, सुनील कदम, अनिल राऊत आणि अंबर आरेकर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली.
आमचे प्रतिनिधी दत्ताराम दळवी, मुंबई.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत Kamala Mehta Dadar school for blind या स्कूलमध्ये. इथे सगळे अंध विद्यार्थी आहेत, कमीत कमी दोनशेच्या वर आहेत आणि त्या दोनशे विद्यार्थ्यांना आपल्या आपलेच मित्र काशीनाथ पाटील यांच्या पत्नी कमलाबाई पाटील यांच्या स्मरणार्थ आज इथे जेवणाचा समारंभ केलेला आहे. आणि ह्या शाळेत तो कशा पद्धतीने झाला हे तर आपण पाहणारच आहोत, पाहिलेले आहे. पण ह्या शाळेची पद्धत काय आहे, इथल्या रीतिरिवाज कसे आहेत, इथले नियम काय आहेत, इथल्या मुलं कशी ॲडमिट केली जातात किंवा त्यांना कितवीपर्यंत ही शाळा आहे, याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत या शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्याकडनं. मॅडम, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव तन्वी म्हाडदळकर आहे. या शाळेमध्ये मी गेले बावीस वर्ष काम करते आहे आणि ही आपली जी शाळा आहे कमला मेहता दादर अंधशाळा, ही आता एकशे पंचवीसावं वर्ष शाळेला चालू आहे आणि इथे फक्त ही मुलींची शाळा आहे. सध्या एकशे चाळीस मुली शिकत आहेत शाळेमध्ये. तर आपल्या ज्या मुली आहेत तिथे पहिली ते सातवीचे वर्ग भरतात मुलींसाठी आणि आठवी ते दहावीच्या मुली पण इथेच राहतात. ही रेसिडेन्शियल शाळा आहे, आपली निवासी शाळा. जवळपास सगळ्या मुली इथेच राहतात आपल्या, फक्त पंधरा सोळा मुली घरी जातात. आठवी ते दहावीच्या मुली ज्या आहेत त्या इंटिग्रेटेड एज्युकेशनमध्ये शिकतात. सोशल सर्व्हिस लीग जी शाळा आहे परेल येथे, तर तिथे जातात त्या. तर आता मुली इथे ज्या दिसत आहेत त्या फक्त पहिली ते सातवीच्या मुली आहेत, सोबत त्यांचे शिक्षक आहेत. म्हणजे हा जो वेळ आहे तर तो शिक्षक त्यांना हे शिकवण्याचंच कार्य करतायत आतासुद्धा, की मुलींनी कसं खावं, टेबल मॅनर्स काय आहेत किंवा काय खायचं आहे, कसं म्हणजे ताटामध्ये कधी टोमॅटो काढून टाकणार, कोणत्या भाज्या काढून टाकणार, तर तसं न करता सर्व पदार्थ पोटात गेले पाहिजे. इथे आपण त्यांना संतुलित आहारच देतो नेहमी, त्यामुळे मुलींना ते आहाराचं पण महत्त्व कळतंय आणि कसं जेवायचं हेही कळतंय. वर्गात सुद्धा त्यांना आपण शैक्षणिक अभ्यासक्रम जो आहे तो नॉर्मल सिलेबस आहे मराठी मीडियमचा, पण तसंच आपण त्यांना इतर ॲक्टिव्हिटीसुद्धा घेतोय. त्यांचं इंग्लिश स्पीकिंगसाठी आपण एक्स्ट्रा क्लासेस चालू आहेत इकडे. हिंदी मुली बोलतात व्यवस्थित, म्हणजे फक्त मराठी मीडियम म्हणजे मराठीतच नाही तर इतर भाषाही मुली छानपणे बोलू शकतात आमच्या. तसंच बाकी पण सगळे जे ॲक्टिव्हिटी आहेत त्या शिकवल्या जातात. म्हणजे अगदी स्विमिंग आहे, रोप मलखांब आहे, इथे नॉर्मल मुलांप्रमाणे क्राफ्ट शिकवलं जातं, कराटे शिकवलं जातं. तर म्हणजे जसं नॉर्मल मूल करतं ते सगळ्या ॲक्टिव्हिटी आपण इथे शिकवण्याचा प्रयत्न करतो. कॉम्प्युटर शिकवलं जातं त्यांना इथे. पण कॉम्प्युटरचा कीबोर्ड जर तुम्ही बघितला तर सेमच असतो जो नॉर्मल आपण माणसं वापरतो तसं. की त्यांच्यासाठी दृष्टीबाधित आहे म्हणून वेगळं काही कॅरेक्टर्स लावलेत, अक्षरं लावलेत असं काही नाही आहे. त्यांना नॉर्मल कीबोर्ड आहे आणि ते ऐकून जॉज किंवा N D V A software असतं त्याद्वारे ते ऐकून शिकतात आणि नॉर्मल मुलांप्रमाणेच कॉम्प्युटरची हाताळणी करतात. तसंच त्यांना आपण इथे ज्या मुली ब्रेलमध्ये कमी आहेत, म्हणजे विशेषतः इथे ब्रेलला प्राधान्य दिलं जातं की त्या स्वतःचं स्वतः लेखन वाचन करू शकतील. तर ब्रेलमध्ये ज्या कमी आहेत तर त्या मुलींसाठी ॲनी ब्रेल म्हणून हे नवीन टेक्नॉलॉजी असलेले डिव्हाइस आहे आपल्याकडे, त्याची एक डिव्हाइसची किंमत एक लाख रुपये, अशी आपल्याकडे पंधरा डिव्हाइस आहेत. तर त्या मुलीं ज्या कमी आहेत त्यांना पण मार्गदर्शन केलं जातं. सायन्स लॅब आहे, त्याप्रमाणे म्युझ म्युझियम आहे, जिथे काही भाग जो आहे शैक्षणिक तो वर्गात ताई म्हणजे त्यांच्या ताई तर शिकवतातच आहेत त्यांना, पण काही अडचण असल्यास मॉडेलद्वारे आपण त्यांना म्युझियममध्ये दाखवू शकतो. लायब्ररी आहे विस्तृत आमची. अशा प्रकारे जे नॉर्मल मूल करतं ते सगळं आम्ही इथे त्यांना शिकवतो आणि त्या मुलीसुद्धा तेवढं ॲक्सेप्ट करतात.
फारच फारच छान माहिती सांगितलेली आहे. खरं तर मी तुम्हाला विचारेन, आता ही मुलं सगळे बसलेले आहेत, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला पण माहीत आहेत आणि शिक्षक पण शिकवतात. अशा काही मॅडम तुमचं नाव सांगा.
माझं नाव आशा आर्या.
अच्छा, अरे काय शिकवता तुम्ही इथे?
मी शाळेमध्ये संगीत शिक्षिका म्हणून काम करते आहे.
हा, संगीत शिक्षिका या व्यतिरिक्त
संगीत शिक्षिका व्यतिरिक्त मला आता झाली सतरा वर्ष झाली.
किती वर्ष किती वर्ष करताय तुम्ही? अच्छा अच्छा. त्या संगीताच्या व्यतिरिक्त काय शिकवता?
अ, संगीताच्या व्यतिरिक्त म्हणजे गायन आणि वादन दोन्ही शिकवते.
हा
वाद्य पण वाजवायला शिकवते, तबला, हार्मोनियम, कॅसिओ, परत अ, ढोलकी, अशी सगळी वाद्य पण मुलं शिकतात इकडे.
हा हो हा हा
आणि शाळेचा ऑर्केस्ट्रा पण आहे छोटासा.
Okay okay.
आणि मुलं बाहेर वगैरे जातात. ते आमच्याकडे मुलं जेव्हा फंक्शन वगैरे होतं किंवा ॲन्युअल डे असतो शाळेचा, त्यावेळेला मुलं स्वतः वाजवून डान्स करतात.
हम्म.
म्हणजे लोक रेकॉर्ड डान्स लावतात, हो की नाही?
अरे वा वा, छान छान.
त्यामुळे आमचे मुलं स्वतः वाजवतात आणि स्वतः गातात आणि स्वतः वाजवून ते डान्स वगैरे करतात.
अच्छा, ठीक आहे, ओके. ना
माझं नाव, नमस्कार, माझं नाव मुक्ता केतन कोठारी.
हा, तुम्ही काय शिकवता
मी संगीत शिकवते.
संगीता व्यतिरिक्त?
संगीता संगीता व्यतिरिक्त मला या शाळेत मी संगीतच शिकवते आणि शास्त्रीय संगीत पण शिकवते.
अच्छा अच्छा. किती वर्ष झाली तुम्ही किती वर्ष झाली?
दोन हजार चार पासून शिकवते मी इथे.
अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
म्हणजे आधी मी पार्ट टाइम करायची आधी, आणि ते आता या वर्षीपासून फुल टाइम करते.
हा, एकवीस वर्ष झाली जवळजवळ. हा, कशा पद्धतीचं संगीत म्हणजे कुठलं शास्त्रीय संगीत, कसं कुठलं?
दोन्ही, शास्त्रीय संगीत पण, वाद्य संगीत पण आणि सुगम संगीत पण.
दोन्ही. हा हा. एका एखाद्या गीताची लाईन बोलता येईल तुम्हाला? तुमच्या आवडीच्या तुमच्या आवडीच्या एखाद्याची गी- एका गीताची लाईन बोला एक.
हम्म, रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने, रेशमाच्या रेखाने लाल काळ्या धाग्याने, कर्नाटकी कशीला मी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला.
ओके, मस्त. काही मु- मुलं आहेत की त्यांना काही शिकवता शिकवता किंवा म- काही समजता समजता समजत नाही, मग त्या मुलांना तुमच्याकडनं किंवा शिक्षकांकडनं कशा पद्धतीने शिकवतात?
नमस्कार, मी शाळेची संचालिका आहे. माझं नाव वर्षा जाधव आहे. याच्यामध्ये ज्या शिक्षिका मी बघते मुलींबरोबर बसले जेवायला, तो एक भाग आहे शिक्षणाचा. तर समजा समस्या निर्माण झाल्या तर आता ताईने सांगितल्याप्रमाणे आमचं मोठं म्युझियम आहे. त्या म्युझियममध्ये बरेचसे साहित्य असे आहेत की आपण त्यांना बाहेर जाऊन दाखवू शकत नाही. समजा आपल्याला सिग्नल दाखवायचे आहेत किंवा ट्रेन दाखवायची आहे किंवा आपल्याला प्लॅटफॉर्म कसे असतात ते दाखवायचे असेल तर आपल्याकडे जे मॉडेल आहे ते मॉडेल थ्रू आपण त्यांना एक्सप्लेन करतो.
अच्छा, त्यामुळे त्यांच्या लक्षात पण येत,
किंवा पोस्ट ऑफिस आहे, हे जे सगळं आहे की लक्षात येतं की कशा पद्धतीने तिकडे आपण म्हणजे हे कसं असतं, पोस्ट ऑफिस कसं आहे किंवा ट्रेन कशी असते, हे सगळं जेव्हा आपण त्यांना एक्सप्लेन करतो तेव्हा त्यांना कळतं की रेल्वे स्टेशनला एवढं सगळं बघायला मिळतं. म्हणजे छोटे छोटे स्टॉल आहेत, ब्रिज आहे, त्याच्यानंतर ट्रेन आहे, त्याच्यानंतर ट्रॅक आहे, ते सगळं त्यांना आपण मॉडेल थ्रू दाखवू शकतो.
बघायला मिळतं. बरोबर. आपण पाहिलं असाल हे सगळे शिक्षक जे आहेत प्रत्येक टेबलवर पण बसलेले आहेत सगळे, जेव्हा अंध विद्यार्थी असतील, अंध शिक्षक असतील, डोळस शिक्षक असतील, सगळे त्यांना आपल्या नजरेतून जग कसं पाहायचं ह्याचं शिक्षण दिलं जातं, ह्याची ट्रेनिंग दिली जाते की जग फार सुंदर आहे, ते तुम्ही जशा प्रकारे आम्ही बघतो तसं तुम्ही अनुभवू शकता, पण ते स्पर्शाने किंवा मनाने किंवा अनुभवाने किंवा आकलन शक्तीने हे ह्यापैकी अनेक गोष्टी अशा शिकवल्या जातात या शाळेत, असं त्यांचं म्हणणं आहे. ही शाळा पहिली ते सातवी आणि नंतर एस एस सीपर्यंत सुद्धा होते. एस एस सीपर्यंत तीच सुद्धा अंध विद्यार्थी शिकू शकतात. मला सांगा मॅडम, एक ही जी परीक्षा त्यांची होते, एस एस सी बोर्ड वगैरे असतं, ते ऑर्डिनरी लोकांसारखं विद्यार्थ्यांसारखं असतं की ह्यांना काय स्पेशल बोर्ड वगैरे असतं, जसं की ब्रेवली?
हां, स्पेशल हां स्पेशल बोर्ड त्याच्यासाठी नाही आहे, त्यांच्यासाठी फक्त रायटर्स असतात. म्हणजे त्यामध्ये एक्सप्लेन करतात आणि त्याच्यासोबत जे रायटर असतात लेखनिक, ते त्यांचे सगळे उत्तरं लिहून काढतात.
अच्छा अच्छा.
त्यासाठी वेगळा बोर्ड नाही, बोर्ड सेमच आहे, महाराष्ट्र बोर्डच आहे. फक्त बऱ्याच मुली आहेत आमच्याकडचे विद्यार्थिनी I S officer आहे एक.
आतापर्यंत एस एस सी होऊन गेलेली बरेच विद्यार्थी, बरेच. हम्म.
साधारण कल्पना असेल की यामध्ये एक ठराविक ह्याच्यापर्यंत जाऊ शकतात, झेप घेऊ शकतात किंवा भरारी घेऊ शकतात.
हम्म.
तर आमच्या मुली I S ऑफिसवर I S officer आहे, I S officer आहे.
हम्म.
त्याच्यानंतर एक मुलगी अशी आहे की जिने नॅशनल अवॉर्ड विनर आहे ती म्युझिकमध्ये. म्हणजे म्युझिक तर त्यांना गॉड गिफ्टेड आहे.
अच्छा, व्हेरी गुड. हो हो हो
आमच्या इथे शिक्षिका बसल्या त्या त्या शाळेच्याच विद्यार्थिनी आहेत. म्हणजे म्युझिक म्युझिक म्हटलं की त्यांचा अगदी तो एक महत्त्वाचा आवडता विषय आणि महत्त्वाचा भाग आहे.
आवडता विषय, आवडता येतं, आपोआप शरीरात संचारलं जातं.
आपोआपच ते त्यांच्याकडे ते गुण आहे, तो गॉड गिफ्टेड आहे त्यांना.
बरोबर बरोबर. फार सुंदर माहिती सांगितलेली आहे. आपण सगळ्या सगळ्या क्षेत्रात हे विद्यार्थी पारंगत होतात आणि ते करण्याचं सगळं श्रेय या शिक्षकांचं आहे. खरं तर हे शारदेचं मंदिर आहे, या शारदेच्या मंदिरमधले हे भक्त आहेत आणि त्यांचे आपण पाईक आहोत. या भक्तांना खरोखर सॅल्यूट आहे. आणि खरं या मुलांना एवढं हँडल करणं आणि अशा पद्धतीने, आणि मी आम्ही मागापासून बघतो आहोत एकाही मुलाचा आवाज उच्च नाही आहे, म्हणजे ही एक शिस्त, पहिली ही शिस्त या शाळेने फार सुंदर लावलेली आहे आणि त्याचं श्रेय सगळं शिक्षकांना जातं. आपण पाहत राहा प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची, दादर, मुंबई चौदा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.